कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Bharat, B Pakistan, C Africa, D Bhutan. तुमचं बरोबर उत्तर आहे बी भूतान. चंद्रावर लावलेले पहिले झाड कोणते? ए केली, बी आंबा, सी कापूस, डी तुळस. तुमचे बरोबर उत्तर आहे सी कापूस. डुक्कर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए अमेरिका, बी चीन, C Japan, D Great Britain. तुमचं बरोबर उत्तर आहे बी ग्रेट ब्रिटन. माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय पशु आहे? A Sri Lanka, B Seychelles, C Bharat, D Japan. तुमचं बरोबर उत्तर आहे बी सेप्टल. पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? ए हाड, बी डोळा, सी मज्जासंस्था, डी मान. तुमचं बरोबर उत्तर आहे सी मज्जासंस्था. भारतीय चलनावरील कोणत्या नोटावर गांधीजींचा फोटो नाही आहे? ए एक रुपये, बी दहा रुपये, सी वीस रुपये, डी पन्नास रुपये. तुमचं बरोबर उत्तर आहे ए एक रुपये. सकाळी रिकाम्या पोटी कशाचे पान खाल्ल्याने मधुमेह आजार बरा होतो? ए रुईचे, बी पपईचे, सी विड्याचे, डी आपट्याचे. तुमचं बरोबर उत्तर आहे सी विड्याचे. रोज अंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कब्ज, बी कॅन्सर, सी कावीळ, डी डोळेदुखी. तुमचं बरोबर उत्तर आहे बी डोळेदुखी. जगातील सर्वात जुने फळ कोणते आहे? ए पेरू, बी चिकू, सी जंजीर, डी फणस. तुमचं बरोबर उत्तर आहे सी जंजीर. शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कब्ज, बी कावीळ, सी मुतखडा, डी कॅन्सर.
तुमचं बरोबर उत्तर आहे ए कब्ज. पिवळा सफरचंद कोणत्या देशात आढळते? ए श्रीलंका, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. तुमचं बरोबर उत्तर आहे बी चीन. भारतातील सर्वात उंच चित्रपटगृह कुठे आहे? A Goa, B Ladakh, C Maharashtra, D Haryana. तुमचं बरोबर उत्तर आहे बी लडाख. कच्चे पनीर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी पित्त, सी मधुमेह, डी हाडाचे रोग. तुमचं बरोबर उत्तर आहे सी मधुमेह. कोणत्या देशात रात्र होत नाही? ए चीन, बी नॉर्वे, सी भारत, डी अमेरिका. तुमचं बरोबर उत्तर आहे बी नॉर्वे.